प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मग तो दाखले देऊन त्यांच्याबरोबर बोलू लागला. एक गृहस्थाने द्राक्षमळा लाविला, त्यास भोवती कुंपण घातले, द्राक्ष रसासाठी कुंड खणिले, माळा बांधिला आणि तो द्राक्षमळा माळ्यास खंडाने देऊन आपल्या आपण परदेशात निघून गेला. पुढे हंगामाच्या वेळी आपल्याला माळ्यांकडून द्राक्ष मळ्याच्या फळातून काही मिळावे म्हणून त्याने मळ्यांकडे एक नोकराला पाठविले. त्याला त्यांनी धरून मारहाण केली व रिकामे लावून दिले. पुन्हा त्याने दुसऱ्या एक नोकराला त्यांच्याकडे पाठविले. त्यांचे तर डोके फोडून त्याचा अपमान केला. त्याने आणखी एक जणास पाठवले, त्याला तर त्यांनी जीवे मारिले आणि दुसऱ्या अनेकांना तसेच केले. म्हणजे त्यातून कित्येकांना त्यांनी मारहाण केली व कित्येकांचा जीव घेतला. अद्यापि त्याच्याजवळ एक जण उरला होता, तो म्हणजे त्याचा आवडता मुलगा. आपल्या मुलाची तरी ते भीड धरितील असे म्हणून शेवटी त्याने त्याला त्यांच्याकडे पाठविले. परंतु ते माळी आपसात म्हणाले, हा वारीस आहे, चला आपण ह्याला मारून टाकू, म्हणजे वतन आपले होईल. मग त्यांनी त्याला धरून जीवे मारले व द्राक्ष मळ्याबाहेर फेकून दिले. प्रभूचे हे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, द्राक्ष मळा याच्यावर मनन करत असताना आपण जुना करारात इजायस संदेष्टांनी जो दाखला दिला होता त्याच्यावर आपण आपलं लक्ष केंद्रित करूया. इसायस संदेष्ट्यांनी संपूर्ण इस्रायल प्रजेची तुलना द्राक्ष मळ्याबरोबर केली होती. परंतु आपण बघू शकतो, इस्रायलचे जे लोक होते, निवडलेले लोक होते, ते अविश्वासू ठरले, अप्रमाणिक ठरले, खोटारडे ठरले. आणि ज्या लोकांना प्रभू परमेश्वराने अभिषिक्त केला होता आपल्या प्रजेच्या मार्गदर्शनासाठी, जे राजे होते, याजक होते, ते सर्व भ्रष्ट झाले होते, धर्मभ्रष्ट झाले होते. आणि आपण पुढे त्यांच्या इतिहासात काही बघू शकतो, त्यांच्या इतिहासात बघू शकतो की ते लोक जे संदेष्टे होते त्यांचे मारहाण करत होते, त्यांना ठार मारत होते.
आणि सरते शेवटी त्यांनी परमेश्वराच्या एकुलता एक पुत्राला सुद्धा नाकारला, त्याचे वध केले. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजचे हे शुभवर्तमान आपणास आपल्याला प्राप्त झालेल्या या महान वारसाविषयी अभिमान धरत असताना या ख्रिस्ती वारसा अनुसार, या ख्रिस्ती शिकवणानुसार आपले जीवन व्यतीत करण्याचे आवाहन आहे. त्यासाठी आपण तयार आहोत का? आपली जी श्रद्धा आहे आपल्या कृत्यांमध्ये सुद्धा प्रकट झाली पाहिजे. यासाठी आपण तयार आहोत का? नाहीतर आपल्याला सुद्धा त्या इस्रायल लोकांप्रमाणे प्रभूची शिक्षा भोगावी लागेल. आमेन.